नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज जाणून घेणार आहोत एक ऑगस्ट दोन हजार चोवीस वार गुरुवार कांद्याचे काय बाजारभाव होते. आणि आज आपण व्हिडिओ जो शूट करतोय तो बाहेरून करतोय बघा. आता पाऊस पण मस्त छान चालू चालू झालेला आहे आणि पाऊस हा शेतकऱ्यासाठी किती महत्त्वाचा असतो हे काही ह्या सांगायची गरज नाही आहे, कारण की सर्व निसर्गाचा खेळ आहे. शेती हा जो आहे सर्व निसर्गावर ऐंशी टक्के अवलंबून असतो. सो पावसाच्या सानिध्यात जो आजचा व्हिडिओ आज शूट करताना मला खूप आनंद होतो आहे आणि आपण आज जाणून घेणार आहोत एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचे बाजारभाव काय होते. सुरुवात करणार आहोत. सर्वात मोठी बाजारपेठ आहे Pimpalgaon, one of the biggest बाजारपेठ. त्याच्यात उन्हाळी कांदा जवळजवळ दोनशे त्रेसष्ट ट्रॅक्टरची आवक झाली होती, पिकअप दोनशे त्र्याहत्तर आणि साधारण जो कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी एकवीसशे रुपये, जास्तीत जास्त एकतीसशे छप्पन्न रुपये आणि सरासरी जो मिळालेला आहे तो सत्तावीसशे रुपये आपल्याला पिंपळगाव बसवंत इथे बाजारभाव मिळालेला आहे. आणि त्याच्याबरोबर आपण डाळिंबाचे पण भाव जाणून घेणार आहोत. तीनशे पंच्याहत्तर कॅरेट डाळिंब आवक झालं होतं, पन्नास रुपये कमीत कमी, जास्तीत जास्त तीन हजार रुपये, सरासरी बावीसशे पन्नास रुपये डाळिंबला भाव मिळालेला आहे. टोमॅटोला साधारण नऊ हजार तीनशे चाळीस कॅरेट आवक झाली होती, कमीत कमी पन्नास, जास्तीत जास्त सातशे अकरा, सरासरी पाचशे एक्क्याऐंशी रुपये भाव मिळालेला आहे. सोयाबीनचा भाव आपण जाणून घेऊया. सोयाबीन कमीत कमी चार हजार नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त त्रेचाळीसशे बावीस रुपये, सरासरी त्रेचाळीसशे रुपये. मका एकवीसशे एकोणऐंशी, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये आणि सरासरी तेवीसशे रुपये. गहू सव्वीसशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त सव्वीसशे सव्वीसशे चाळीस रुपये गव्हाला भाव मिळालेला आहे. आपल्याला हरभराचे पण भाव मिळालेले आहे. हरभरे साधारण चार हजार दोनशे साठ रुपयाने काल जो आहे तो विक्री झालेला आहे. हे होतं पिंपळगाव बसवंत या बाजार समितीचे बाजारभाव. त्यानंतर आपण जाऊया विंचूरच्या बाजारभाव समिती. विंचूरचं कमीत कमी हजार रुपये, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपयाने सरासरी सव्वीसशे पन्नास रुपये काल भाव मिळालेला होता विंचूरला. आणि जर आपण पुढे गेलो तर हिवरगाव बाजार समिती जी आहे तिथे साधारण सरासरी भाव सत्तावीसशे एकवीस रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त एकोणतीसशे एकोणतीस रुपये, कमीत कमी पंचवीसशे छप्पन्न रुपये. आणि पिंपळगावचं जे माझं नेटिव्ह आहे तिथे भाव जो मिळालेला आहे काल चांगला भाव मिळालेला आहे, सव्वीसशे ते सत्तावीसशे पन्नास रुपये हा जो भाव मिळालेला आहे तिथे कांद्याच्या एक. आणि साधारण नंतर आपण सर्वात शेवटी जाणार आहोत चांदवडला. चांदवडचा जो बाजार भाव होता कालचा साधारण अ, कमीत कमी एक हजार बारा रुपये आणि जास्तीत जास्त सो अ, अठ्ठावीसशे सोळा रुपये आणि सरासरी जो आहे तो सव्वीसशे ऐंशी रुपये काल जो कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मी आशा करतो हे जे तुम्हाला मी दररोज व्हिडिओ टाकत असतो त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होत असेल, कारण की अ, आज तुम्ही सकाळी सातला आपला डेली जो व्हिडिओ येतोय, तुमची सकाळची जी सुरुवात आहे, माझी अशी इच्छा आहे की शेतकऱ्याची सकाळची सुरुवात ही लेटेस्ट काय भाव आहे, मार्केटचं काय ट्रेंड आहे त्याने झाली पाहिजे, जेणेकरून त्याला कॉल घेता येईल किंवा डिसिजन घेता येईल की आपल्या मालाचं केव्हा आपण अ, विक्रीला आणायचं आहे किंवा पुढे काय फ्युचर आहे आपल्या भावाचं. हा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. मी प्रयत्न करेल की सकाळी रोज सात वाजता तुम्हाला हा जो आहे तुमची सकाळ जी आहे ती या अपडेटेड रेटने होईल. तुम्ही जस्ट काहीच नाही, तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे, तुम्हाला जस्ट व्हिडिओ ओपन करायचा आहे आणि अ, तुम्ही जर कामात असाल आणि व्हिडिओ जरी तुम्ही लावून दिला तरी तुम्हाला तो व्हिडिओ जो आहे त्याच्यामार्फत तुम्हाला अपडेटेड रेट जे आहे तुम्हाला मिळू शकतात. आशा करतो तुम्हाला जी आपली ही सिरीज चालू झालेली आहे ती नक्कीच तुम्हाला याचा फायदा होत असेल आणि अ, तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर कळवा की तुम्हाला अजून कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील आणि तुम्ही कोणत्या भागात राहता ते पण मला कमेंटमध्ये कळवा. काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये कळवा. माझ्या अ, परीने मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि पुन्हा एकदा भेटूया उद्या सकाळी सात वाजता अ, नवीन अपडेट घेऊन आजचे काय रेट्स होते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.